आहे. माझ्या वाटेला कुणी गेलं की मी सोडत नाही, असा सज्जड दम शरद पवार यांनी आमदार सुनील शेळके यांना दिलाय. तू आमदार कोणामुळे झाला, तुझ्या अर्जावर माझी सही आहे, असा इशारा सुद्धा पवार यांनी दिलाय. काही दिवसांपूर्वी आमदार शेळके यांनी शरद पवार यांच्या कार्यकर्त्यांना दम दिला होता, त्यावरून शरद पवार यांनी हा इशारा दिलाय. मात्र पवारांचा रोख हा फक्त आमदार शेळके यांच्याचकडे की इतर कुणाकडे, या चर्चांना आता उधाण आलंय.
अरे तू आमदार कोणामुळे झाला? फॉर्म भरायला खून चिन्ह यासाठी नेत्याची सही लागते, ती सही माझी आहे आणि माझ्या सहीने तुम्ही आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राबले, घाम घालला, आज त्यांना तुम्ही दमदाटी करता.
तर आपण पाहतोय की शरद पवार यांनी दम दिलेला आहे. अक्षय बडवे आमचे प्रतिनिधी थेट यांच्याकडे जाऊया, त्यांच्याकडे अधिकचे अपडेट घेऊयात. अक्षय, आपण पाहतोय की आता शरद पवार यांनी थेट सुनील शेळके यांना दम दिलाय, पण त्यांचा रोख खरंच शेळके यांच्याकडे की आणखीन कुणाकडे, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
आज खरं तर लोणावळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे आज मेळावा घेण्यात आला होता आणि गेल्या काही दिवसांपासून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मावळ लोकसभा मतदारसंघातलं किंवा आजूबाजूच्या सगळ्या विधानसभा ज्या असतील त्याच्यातलं राजकारण, ग्रामीण भागातलं राजकारण जे आहे ते तापताना दिसतंय. आणि काही दिवसांपूर्वी सुनील शेळके यांनी कार्यकर्त्यांना तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बदलून जाताय कसं असा धक्का किंवा धमकी जे दिली होती तो प्रकार देखील समोर आला होता. आणि त्यातच आज शरद पवार यांनी थेट सुनील शेळके यांना एका सभेतून सज्जड दम दिलेला आहे. थेट सभेच्या मंचावरूनच शरद पवार यांनी सुनील शेळकेंना तुमच्या अर्जावर कोणाची सही होती, माझं नाव शरद पवार आहे असा दम दिला. त्यामुळे एकंदरीतच आता येणारा काळ जो आहे तो सगळा निवडणुकीचा असल्यामुळे आजच्या सभेचं खरं तर आता पुढचे इफेक्ट जे काय दिसतात हे पाहणे देखील आता महत्वाचं ठरणार.
अगदी आपण अक्षय ज्या पद्धतीनं पाहतोय, लोणावळ्यामध्ये आज सभा झाली, या सभेच्या माध्यमातूनच शरद पवार यांनी हा दम दिलाय. पण या सभेमध्ये राजीनामा दिलेले 137 पदाधिकारी हे सुद्धा पुन्हा शरद पवार यांच्याकडे आलेले आहेत. तर अजित पवार गटाला हा मोठा दणका मानावा लागेल.
निश्चितपणाने की आपल्याला सगळ्यांना माहिती की जेव्हा राष्ट्रवादीमध्ये बंड झाला होता, अजित पवारांनी स्वतःची राष्ट्रवादी वेगळी तयार केली आणि त्यानंतर शेकडो कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने अजित पवारांच्याकडे गेले होते. मात्र कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत आज 137 पेक्षा अधिक कार्यकर्त्यांनी शरदचंद्र पवार पक्षाकडे म्हणजे शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी जी शरद पवार यांची आहे त्यात प्रवेश केला आहे आणि आमचं दैवतच विठ्ठल हेच खरे शरद पवार आहे असं मानत पुन्हा एकदा शरद पवारांकडे जाऊन तेच आपला बालेकिल्ला सांभाळतील असा विश्वास जो आहे त्या या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला.
नक्कीच धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या संपूर्ण अपडेट बद्दल. तर शरद पवार यांनी मावळच्या लोणावळ्याच्या सभेमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, कसा इशारा दिला सुनील शेळके यांना, आपण पाहूयात.
बाबा रे, तू आमदार कोणामुळे झाला? फॉर्म भरायला खून चिन्ह यासाठी नेत्याची सही लागते, ती सही माझी आहे आणि माझ्या सहीने तुम्ही त्या ठिकाणी निवडून आला. आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राबले, घाम गाळला, आज त्यांना तुम्ही दमदाटी करता.